टक्के आम्ही पूर्ण. मी त्याची तयारी सुरू केली आहे, योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू.
नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी Yojana Yatra चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर नुकतंच जो आपण इंटरव्ह्यू पाहणार आहे ज्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी कर्जमाफीवरती बोलले आहेत. तर त्यांनी महायुती सरकारने इथे सांगितलं होतं की कर्जमाफी होणार, शंभर टक्के कर्जमाफी होणार, सातबारा कोरा होणार, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार, याबाबत आता काय निर्णय असणार आहे. तर कर्जमाफी कधी केली पाहिजे, तर कर्जमाफीसाठी त्यांनी एक उदाहरण सुद्धा दिलं आहे की पाच वर्षाचा कार्यकाळ आहे व वारंवार कर्जमाफी करता येणार नाही, एकदाच कर्जमाफी करता येणार. त्यामुळे सध्या तरी मान्सून चांगला असल्यामुळे, जो मान्सून चांगला आहे, पाऊस चांगला पडत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना पिकेसुद्धा चांगली येण्याची शक्यता आहे. पुढे जाऊन पाच वर्षांमध्ये जर काही पिके चांगली आली नसेल किंवा परिस्थिती खराब झाली तर तेव्हा कर्जमाफी करण्याचा निर्णय आम्ही घेऊ. तर पुढील वर्षी कधी दुष्काळ झाला किंवा शेतकऱ्यांना काही आवश्यकता लाभली किंवा गरज पडली तर नक्कीच आम्ही शेतकऱ्यांसाठी उभे राहणार, हे सुद्धा त्यांनी सांगितलं आहे. व त्यांनी बोलताना असं सुद्धा सांगितलं आहे की लाडक्या बहिणींसाठी जे एकवीसशे रुपयाचा निर्णय असो, त्यांनी असं स्पष्ट सांगितलं नाही लाडक्या बहिणींचं, पण असं सुद्धा त्यांनी बोललं आहे की एकवीसशे रुपयाचा निर्णय किंवा जे काही आम्ही प्रॉमिसेस केले आहेत ते सुद्धा आम्ही पूर्ण करणार आहोत, सगळेच प्रॉमिसेस पूर्ण करणार आहोत. म्हणजे हे पाच वर्षे आहे त्यामध्ये कधीही ही निर्णय घेऊ शकणार आहात. त्यामुळे सध्या तरी कर्जमाफीचा कोणताही अंदाज आपल्याला लावता येणार नाही. बच्चूभाऊ कडू नक्कीच शेतकरी बांधवांसाठी उभे आहेत, आंदोलन पुकारत आहेत, नुकतंच त्यांचे आंदोलन सुद्धा झाले आहेत व पुढे जाऊन चक्का आंदोलन सुद्धा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का नाही ते सुद्धा एक मुख्य प्रश्न आहे. परंतु देवेंद्रजी फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की कर्जमाफी तर आता या पाच पाच वर्षात कधीही निर्णय होऊ शकतो, कारण आता सध्या तरी मान्सून चालू आहे व वेगवेगळे जे काही शेततळे करायचं आहे, ड्रीप इरिगेशन करायचं आहे, वेगवेगळे शेतकऱ्यांसाठी योजना करायचं आहे, त्यामुळे नक्कीच इथे पैसे लागणार आहेत. तर काय म्हणत आहे देवेंद्रजी फडणवीस हे पूर्ण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं.
आपण असं म्हणू शकतो का की शेतकऱ्यांची कर्जमाफी आता होणार नाही, एकवीसशे रुपये इतक्यात होणार नाही, आपण नंतर त्याच्याबद्दल बघू. ह्या ह्या गोष्टी क्लिअरली सांगितल्या जातील कधी ना कधीतरी.
नाही, मी तुम्हाला एक सांगतो की आमच्या जो काही म्हणजे आम्ही जे काही प्रॉमिसेस केले होते हे शंभर टक्के आम्ही पूर्ण. मी त्याची तयारी सुरू केली आहे, योग्य वेळी आम्ही ते पूर्ण करू. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात यापूर्वी मी सांगितलं की कर्जमाफी शेतकऱ्यांना हवी आहे का, तर ती निश्चितपणे हवी आहे. पण कर्जमाफी कधी केली पाहिजे याचे काही नियम आहेत. जर कर्जमा आता एक उदाहरण द्यायचं झालं तर समजा हा पाच वर्षाचा कार्यकाळ आहे, या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकदाच कर्जमाफी करता येईल, तिथं काही वारंवार करता येणार नाही.
एकदा जर तुम्ही कर्जमाफीची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली, आता उदाहरण देतो, म्हणजे अगदी तंतोतंत नाही पण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत, त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे, पाणी भरपूर आहे. आतापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे, चांगलं पीक होईल अशा प्रकारचे, म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाली नाही तर अतिशय चांगलं पीक होईल, ही चांगली परिस्थिती आहे. पण उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी कर्जमाफीची आवश्यकता आहे. त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही, तुमची क्षमता एक्झॉस्ट झालेली असेल. आणि म्हणून या संदर्भात कर्जमाफी कशी केली पाहिजे, यापूर्वी दोन कर्जमाफी आपण केल्या, त्याचा काही परिणाम झाला का? म्हणजे ठीक आहे, शेतकरी कर्जमुक्त झाला, त्याला आनंद झाला, सातबारा हा तात्कालिक, त्याचा काही लॉंग टर्म इफेक्ट झाला का?
तात्कालिक झाला त्या गोष्टी, तात्कालिक झाला.
मग आम्ही त्याच्यावर निर्णय काय घेतला? निर्णय असा घेतला की ठीक आहे, कर्जमाफी करायची आहे त्यावेळी निश्चित करू आपण, आपण शब्द दिलाय. आज आपण पहिलं काम काय केलं पाहिजे, आपली जी क्षमता आपल्याकडे आहे ती इन्व्हेस्टमेंटमध्ये टाकली पाहिजे. शेतकरी शेती क्षेत्रात, म्हणून आम्ही हा निर्णय केला की या वर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये ऍडिशनल हे शेती क्षेत्रात इन्व्हेस्टमेंट म्हणून, रिलीफ अँड रिहॅबिलिटेशन म्हणून नाही, ते करूच. पीक गेलं म्हणून पैसे द्या, पाऊस पडला म्हणून पैसे द्या, अतिवृष्टी झाली म्हणून पैसे द्या, बांध फुटला म्हणून पैसे द्या, ते देऊच. पण त्याच्या व्यतिरिक्त शेततळे करायचे आहेत, ड्रिप इरिगेशन करायचं आहे, अवजारं घ्यायची आहेत, ट्रॅक्टर घ्यायचा आहे, शेडनेट करायचं आहे, अशा इन्व्हेस्टमेंट करता पाच हजार कोटी रुपये वर्षाला ऍडिशनल इन्व्हेस्टमेंट करू, ज्यातनं क्लायमेट रेझिलियंट शेती आपल्याला तयार करता येईल. म्हणजे हा शेतकरी जो सातत्याने कर्जाच्या विळख्यात जातो त्याला आपल्याला त्यातनं बाहेर काढता येईल. आणि अशा प्रकाराने यावर्षी पाच हजार कोटी ठेवलेत, दरवर्षी ऍडिशनल पाच हजार कोटी रुपये देऊन पंचवीस हजार कोटी रुपये हे शेती क्षेत्रात आम्ही गुंतवणार आहोत. आता साधारण कर्जमाफी केली तर सतरा अठरा हजार कोटी, वीस हजार कोटी रुपये त्यालाही लागतील, ते अप्रोप्रिएट वेळी आम्ही करू. पण आता इन्व्हेस्टमेंट करून शेतकऱ्याला जो तुलनेनं तुलनेनं बरा काळ आहे त्या काळामध्ये शेतकऱ्याला अधिक मजबूत कसा करता येईल हा आपला प्रयत्न आहे. याचा अर्थ पुन्हा एकदा सांगतो की शेतकऱ्याला कर्जमाफी नको आहे का, त्याला हवी आहे, पण आपल्यालाही राज्यकर्ते म्हणून नेमकं शेतकऱ्याच्या फायद्याचं.